जय सद्गुरू. मी आपला PRATU_MHATRE. आज आपण चालले पडघ्याला. बघू आपल्याला हेमंत घ्यायला आले. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारत स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बघू आपल्याला हेमंत आले का घ्यायला. कोणते वे एके हातान स्टेरिंग, येते हातान मोबाईल. आणा ना एकदा फिट बांधून मारायला लागेल. हेल्मेट नाही, काही नाही. काय विषय? गणपती बाप्पाच्या आणि गौरी मातेच्या. गौरी मातेच्या बी का? म्हणजे आपल्या दोघांच्या मूर्त्या पण आहेत का? आणि तुझी?
माझी बघितले बाबा.
ओके. आता आम्हाला पॉईंट भेटलेला आहे की पडघ्याला आम्ही चाललो होतो गणपती बाप्पा आणि आपली गौरी मातेची मूर्ती आणायला चालल्या. तर चला, फुगं बिगं लावलं ना इकडं. 15 ऑगस्टची फुल जशन तयारी. हे पोरीकर ट्रॉफी काय माहिती. खा रे खा. खा बाबा. हे आता पोहोचलो मोठा गाव मानकोली ब्रिज जवळ आणि MB Chinese corner म्हणजे आपले माझे मामाचाच माझ्या भावाचाच होयो. माझा मामूस बी तोच ना भाऊस बी तोच आहे. तर इथं पोचल्यावर तो काही गेला नाही, आता येतोय. तर गाईज आता आम्ही निघालो डोंबिवली मानकोलीच्या ब्रिजवरती आहे. पहिले जाऊन CNG भरू आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. तर आता जायचं आहे आपल्याला पडघ्याला. गणपती बाप्पा आणि गौरी मातेच्या मूर्त्या आणायच्या आहेत. हा आपला हेमंत दादा जो आपला कारखाना या म्हणजे यांचा कारखाना आहे आणि आपण दरवर्षी यांच्याकडेच गणपती बाप्पा आणि गौरी मातेची मूर्ती देतो बनवायला. आणि सगळे म्हणजे आपले गावातले बरेचसे लोक याच्याकडेच देतात. तर याच्या जोडीला आपण आता चाललो आहे. तर चला. तर आता आम्ही आलो मानकोली साईडला CNG टाकायला. CNG टाकून झाल्यामुळे डायरेक्ट कटाकट.
तो लुक बघ, भारी वाटतं ना इकडे फुल डोंगर बिंगर.
हा,
काय झाडी, काय डोंगर, एकदम ओके.
मी पोचलोय पडघा टोल नाका, मुंबई नाशिक हायवेवरती. आता आम्ही तोच तो पडघा. तो के मन की मनीषा मेरे चिंतामन गणेशा, पूरी करे भक्तों की मन की मनीषा. ढंग ढंग ढंग.
नळ्या पाहिजे का?
आ आ.
नळ्या
आता आम्ही पोचलोय पडघ्याला आणि पडघा टोल नाका पार केला की थोडंसं पुढं म्हणजे पकडना म्हणजे 100 ते 150 मीटरवरती. आणि असं काहीतरी तो कारखाना तिकडनं यो आपले गौरीच्या आणि गणपतीच्या वाटतं मूर्त्या घेणार, त्याचा काहीतरी वाटतं यो मित्र. तर आपण आलो इथं मूर्त्या घ्यायला, तर चला जाऊ आपण बघूया. जास्ती काही डिटेल्स दाखवणार नाही, आपल्या मूर्त्या घ्यायच्या, कडकमध्ये निघायचा. जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर आता आम्ही आलोय पडघ्याला गणपतीच्या कारखान्यामध्ये. बघू शकता अशा मूर्त्या आहेत.
जाम भारी वाटतं.
छोटी मूर्ती, बालमूर्ती बघा, एकदम सायलेंट, मस्त, एकदम पद्धतशीर पसरून बसले बाई.
आम्ही पण पसरून बसलोय.
आम्ही बी पसरून बसलोय इकडे. हेमंत मूर्त्या जाम भारी आहेत भैया, आवडल्या मूर्त्या.
हा, ही जाम भारी वाटतं.
तुझा कॉन्टॅक्ट कसा काय यांच्याशी? म्हणजे
कॉन्टॅक्ट म्हणजे असं झालंय की एका फोनवरती या माणसाने आपल्याला मदत केली.
आपली ओळख नाही पाळख काहीच नाही,
ओळख नाही, पाळख नाही, काहीच नाही. फक्त एका फोनवरती या मित्राने मदत केली, त्याबद्दल खरं त्याचा लय आभारी आहे.
डायरेक्ट बोललं का आहे आपल्याकडे अवेलेबल.
डायरेक्ट बोलला आहे आपल्याकडे ये. आणि हे ॲक्च्युली कसं माहिती आहे, आपल्या मराठीमध्ये एक डायलॉग आहे ना, एकमेका सहाय्य करू अवघे करू सुपंथ, त्यामध्ये हा डायलॉग आहे.
ओके.
खरंच एकमेकांनी आहे ना, आपल्या मराठी माणसाने आहे ना, एकमेकांना खरंच सहाय्य केले पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ, नाहीतर आपण असे तळत राहू.
आणि बोंबलत बसू, बोंबलत बसू डायरेक्ट.
बोंबलत नाही आपण, बोंबलत तर बसूच, पण त्याच्यावर आपण असं राहू की आपल्यावर तर भरपूर असतील आणि आपण फक्त हाजी हाजी करत राहू.
बरोबर आहे.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान.
बघू शकता एकदम मस्त सुंदर अशी वर्क केलेल्या मूर्त्या आहेत इकडे.
मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करी.
एक गोष्ट अभिमानाने सांगावीशी वाटते की ह्या दादाला आणि माझा काही कॉन्टॅक्ट नाही, पण या दादाने नुसतं एका फोनवरती मला मूर्ती अवेलेबल करून दिल्या आणि पाहिजे ती मदत दिली. त्यामुळे दादाचा खरंच धन्यवाद की एका शब्दावरती माणूस काही करू शकतो ते या दादाने करून दाखवले. त्याबद्दल खरंच दादाचा धन्यवाद.
तर आता आम्ही गौरीच्या आणि गणपतीच्या मूर्त्या घेतल्यात आणि आता आम्ही निघालेलो आहे. हेमंत, कसं वाटतं तुला मूर्ती घेतली आणि लगेच आपल्याला अर्जंटमध्ये अवेलेबल झाली?
खरंच खरंच भारी वाटतंय की एका मराठी माणसाने दुसऱ्या मराठी माणसाला मदत केली, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि प्रत्येकाने हे लक्षात घ्यायला पाहिजे की प्रत्येक मराठी माणसाने दुसऱ्या मराठी माणसाला मदत केलीच पाहिजे. ही काळाची गरज आहे आणि ते पण पुढच्या पिढीसाठी.
बस बस, जसं दादाने सांगितले की आमची तिसरी पिढी आहे ही. पहिली दुसरी पिढी, डायरेक्ट त्यांची तिसरी पिढी आहे आणि तिसरी पिढी यांचं काम करते गणपतीचा.
त्या दादाची तिसरी पिढी होती आणि ही माझी पहिली.
बघू शकता आपल्या गाडीमध्ये तीन पाहुणे बसलेत, तीन पाहुणे बसलेत आपल्या गाडीमध्ये, बघू शकता. एक गौरी माता आणि दोन गणपती आहेत, एक बालमूर्ती आणि मधली कोणती आहे मयूर शेटची?
मयूर शेटची गजमुख.
गजमुख, गौरी माता आणि एक बालमूर्ती. अशा मी तीन मूर्त्या घेऊन चाललो आपल्या डोंबिवलीला. तर चला, तर आता आम्ही निघालोय पडघ्यावरनं. मस्तपैकी बघू शकता कसं क्लायमेट आहे बाहेर. बिगंगाजी मेरे महाकाल आए है. हे बघ, आता याला स्वामीनारायण फाटीन चालले आम्ही स्मार्ट बाजारमध्ये आणि आम्ही मूर्ती बिर्ती सगळी आणून ठेवलेली. आता बघू किती दिवसांनी आमची मूर्ती रेडी होतं आणि डायरेक्ट गणपतीच्या टायमाला आपण मूर्ती घ्यायला जातो. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल, चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.